आई वडिलांच्या आशीर्वादाने मी एमपीएससी परीक्षा पास झालो. भागवत चव्हाण. सिबदारा येथील भागवत भिवराज चव्हाण यांची महसूल सहाय्यक पदी निवड झाल्याबद्दल आई वडिलांच्या आशीर्वादाने मी एमपीएससी परीक्षा पास झालो. भागवत चव्हाण. सिबदारा येथील भागवत भिवराज चव्हाण यांची महसूल सहाय्यक पदी निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार सोहळा संपन्न. हदगाव तालुक्यातील शिबदरा येथील अल्पभूधारक शेतकरी भिवराज चव्हाण यांना अडीच एकर शेती असून छोटे कुटुंब असून सर्व कुटुंब शेतीच्या आधारावर जीवन जगत आहेत. सर्वच आई वडिलांना असं वाटतं की आपला मुलगा अधिकारी झाला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या जीवनात कमावलेली कमाई मुलाच्या शिक्षणावर खर्च केले आणि आज मुलगा एमपीएससी परीक्षेत पास झाला. त्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण झाले. महसूल सहाय्यक या पदावर नोकरी मिळाली. त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये व चव्हाण परिवारामध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. त्यांनी आपल्या मुलाला स्पर्धा परीक्षेचे तयारी करण्यासाठी पुण्याला पाठवले होते. पाच वर्षापासून मुलगा एमपीएससी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता व मुलगा एक ना एक दिवस अधिकारी होईल. त्या अनुषंगाने आई वडिलांनी इकडे पोटाला पीळ देऊन पैसा जमवून मुलाच्या शिक्षणासाठी पाठवले जायचे आणि आज मुलगा एमपीएससीच्या परीक्षेत पास झाला आणि महसूल सहाय्यक या पदाची नोकरी मिळाली. त्यामुळे चव्हाण परिवारामध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. सर्व शिबदरा येथील गावकऱ्यांच्या वतीने भागवत चव्हाण यांचा सत्कार सुद्धा आयोजित करण्यात आला होता. तर पाहूया भागवत चव्हाण काय म्हणाला. गावकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार सोहळा संपन्न. हदगाव तालुक्यातील शिबदरा येथील अल्पभूधारक शेतकरी भिवराज चव्हाण यांना अडीच एकर शेती असून छोटे कुटुंब असून सर्व कुटुंब शेतीच्या आधारावर जीवन जगत आहेत. सर्वच आई वडिलांना असं वाटतं की आपला मुलगा अधिकारी झाला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या जीवनात कमावलेली कमाई मुलाच्या शिक्षणावर खर्च केले आणि आज मुलगा एमपीएससी परीक्षेत पास झाला. त्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण झाले. महसूल सहाय्यक या पदावर नोकरी मिळाली. त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये व चव्हाण परिवारामध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. त्यांनी आपल्या मुलाला स्पर्धा परीक्षेचे तयारी करण्यासाठी पुण्याला पाठवले होते. पाच वर्षापासून मुलगा एमपीएससी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. मुलगा एक ना एक दिवस अधिकारी होईल. त्या अनुषंगाने आई वडिलांनी इकडे पोटाला पीळ देऊन पैसा जमून मुलाच्या शिक्षणासाठी पाठवले जायचे आणि आज मुलगा एमपीएससीच्या परीक्षेत पास झाला आणि महसूल सहाय्यक या पदाची नोकरी मिळाली. त्यामुळे चव्हाण परिवारामध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. सर्व शिबदरा येथील गावकऱ्यांच्या वतीने भागवत चव्हाण यांचा सत्कार सुद्धा आयोजित करण्यात आला होता. तर पाहूया भागवत चव्हाण काय म्हणाले.
माझं नाव भागवत चव्हाण, राहणार शिबदरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. माझं M P S C Maharashtra लोकसेवा आयोगतर्फे घेण्यात येणाऱ्या येणाऱ्या प परीक्षेतर्फे माझं टॅक्स असिस्टंट आणि रेव्हेन्यू असिस्टंट या दोन्ही पदी मी सिलेक्ट झालेलो आहे.
या माझ्या यशामध्ये सगळ्यात जास्त योगदान कोणाचं असेल तर माझ्या वडिलाचं आहे आणि माझ्या घरच्यांचं आहे. मला त्यांनी प्रत्येक ज्या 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 ठिकाणी मी हारल्यासारखं वाटत होतं तेव्हा तेव्हा मला खूप सपोर्ट केला आहे. त्या सर्वांना मी आज खूप खूप मनापासून धन्यवाद करेल आणि त्यांचे आभार मी जिन म्हणजे पूर्ण जिंदगीभर नाही विसरणार.
माझं नाव भिवराज शंकरराव चव्हाण, शिबदरा, अल्पउदारक अल्पउदारक शेतकरी आहो. मात्र माझी एक इच्छा होती, माझ्या मुलाला समजा नोकरीला शिवाय सोडायचं नव्हतं, म्हणून मी खूप कष्टानं असे मुलाला पैसे लावले. मी काय लई मोठा शेतकरी नाही, एकर दीड एकरचा शेतकरी आहे आणि मला आज यश माझ्या मुलाला आलेला आहे, याचा मला आनंद होतो. सगळ्या गावकऱ्यांना मला आज माझ्या मुलाचा सत्कार ठेवला आणि सगळे गावकरी राहून माझं एक समजा अं, मला स्वप्न पूर्ण केलं. सगळा गाव राहिला होता कार्यक्रम.
आमच्या आमच्या आनंदामध्ये सगळा गाव सहभागी झाला, हे बघून मला पण भारी वाटलं आणि त्या सर्वांचे मी मनापासून आ- आभार मानतो. पूर्ण पूर्ण गावकऱ्यांचे आभार मानतो आणि खूप खूप खरंच आभार, धन्यवाद.
आमच्या गावाचं दैवत श्री अडीचलिंगेश्वर महादेव मंदिर आणि मारुतीराया यांच्या आशीर्वादाने आमच्या गावामध्ये भरपूर काही क्लास वन अधिकारी आहेत. त्याच्यामध्ये भागवत भिवराज चव्हाण हे सुद्धा एम पी सी मार्फत सिलेक्शन झालेलं आहे. तरी सगळ्या गावातर्फे मी अशी अ, भागवतला शुभेच्छा देतो. सगळ्या गावाचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहील, याच्यात कुठल्याही बाबतीची शंका नाही. आणि गावामधले जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांना असं मी प्रोत्साहन करतो की गावामध्ये जास्तीत जास्त क्लास वन अधिकाऱ्याचे पदे यावं ही प्रार्थना अडीचलिंगेश्वर आणि मारुतीरायापाशी करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.